नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला टॉपिक पाहायचा आहे घड्याळ, आरशातील व पाण्यातील प्रतिमा. म्हणजे या टॉपिकमध्ये आपल्याला घड्याळामध्ये किती वाजले हे दिलेलं असेल आणि तेव्हा त्या वेळेला त्या घड्याळाची आरशातील किंवा पाण्यातील प्रतिमा काय असेल आणि त्या प्रतिमेमध्ये किती वाजलेले दिसतील असे प्रश्न विचारले जातील. त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, ते आपण बघू आणि त्यानंतर आपण यावरील काही शाब्दिक उदाहरणे पाहूया. तर सुरुवातीला आपण बघूया की घड्याळाची आरशातील प्रतिमा कशी काढायची किंवा ओळखायची. तर त्यासाठी दिलेला आहे, जर आपल्याला दिलेला वेळ म्हणजे आपल्याला जी काही घड्याळ दिलेली असेल ती 12 तासाची असेल तर त्यावेळेस आपण दिलेला वेळ 11:60 मधून वजा करायचा, म्हणजे 11 तास 60 मिनिटे मधून वजा करायचा, केव्हा जेव्हा दिलेली घड्याळ 12 तासाची असेल. दुसरा पॉईंट आहे, आरशातील प्रतिमा काढत असताना हे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. हे 4 पॉईंट कशासाठी आहेत तर आरशातील प्रतिमा, घड्याळाची आरशातील प्रतिमा काढण्यासाठी हे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पहिला पॉईंट आहे, जेव्हा 12 तासाची घड्याळ असेल तेव्हा आपल्याला दिलेला वेळ 11:60मधून वजा करायचा, म्हणजे 11 तास 60 मिनिटमधून वजा करायचा. दुसरा पॉईंट आहे, जर 12 तासाचीच घड्याळ असेल आणि वेळ मिनिटे तास सेकंदमध्ये दिले असेल, म्हणजे 12 तासाच्या घड्याळीसाठी वेळ तास मिनिटे सेकंदमध्ये दिला असेल तर आपल्याला तो वेळ कशातून वजा करायचा, 11:59 60मधून वजा करायचा, म्हणजे 11 तास 59 मिनिट 60 सेकंदमधून वजा करायचा. कारण 11 तास 60 मिनिटलाच आपण कसं लिहू शकतो, 11 तास 59 मिनिट आणि 1 मिनिट जो होता त्याला आपण सेकंदमध्ये लिहिलं 60 सेकंद. म्हणजे हे आणि हे सेम आहे, फक्त हा फॉर्म हे केव्हा वापरणार आपण, जेव्हा वेळ तास आणि मिनिटमध्ये दिला असेल तेव्हा. आणि ही किंमत केव्हा वापरणार, जेव्हा 12 तासाच्या घड्याळीमध्ये आपल्याला दिलेला वेळ तास मिनिट सेकंदमध्ये दिला असेल तेव्हा आपण हे वापरणार, म्हणजे दिलेला वेळ 11 तास 59 मिनिट 60 सेकंदमधून वजा करणार. आता तिसरा पॉईंट आहे, जर आपल्याला 24 तासाची घड्याळ दिलेली असेल, आपण जी घड्याळ वापरतो किंवा जो घड्याळाचा टायमिंग पाहतो जनरली तो असतो 12 तासाच्या घड्याळीचा, परंतु रेल्वे स्टेशनवर जी काही घड्याळ वापरली जाते ती 24 तासाची असते. तशा वेळेस ह्या 24 तासाच्या घड्याळीमध्ये जो काही वेळ दिला असेल त्याची जर आरशातील प्रतिमा काढायची असेल तर आपल्याला तो टाईम 23 60मधून वजा करायचं, म्हणजे 23 मिनिटे 60 सेकंद. 23 मिनिटे 60 सेकंद म्हणजे सॉरी 23 मिनिटे 60 मिनिट म्हणजेच काय 24 तास, कारण 60 मिनिटे म्हणजे 1 तास, म्हणून आपण दिलेला वेळ 23 तास 60 मिनिटमधून वजा करणार आणि तोच 24 तासाच्या घड्याळमधला वेळ आपल्याला तास मिनिटे सेकंदमध्ये दिला असेल तर तो आपण 23 तास 59 मिनिट 60 सेकंदमधून वजा करणार. सेम 23 तास 59 मिनिट आणि 60 सेकंद, 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, 1 मिनिट म्हणजे 60 मिनिट होतील आणि 60 मिनिट म्हणजे 1 तास म्हणजेच 24 तास. तर हे 4 पॉईंट्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत आरशातील प्रतिमा काढताना, घड्याळाची आरशातील प्रतिमा काढत असताना. आता दुसरा पॉईंट आहे पाण्यातील प्रतिमा. घड्याळाची आरशातील प्रतिमा कशी काढायची आपण पाहिलं, आता आपण पाहणार पाण्यातील प्रतिमा. जर कोणताही टायमिंग दिला असेल आणि त्या घड्याळात जितके वाजले असेल त्याची पाण्यातील प्रतिमा काढायला विचारलं असेल तर आपल्याला तो वेळ 18:30 मधून वजा करायचा आहे. 18 तास आणि 30 मिनिटमधून वजा करायचा आहे. तर आपण यावरचे काही प्रश्न पाहू, वेगवेगळे प्रश्न पाहू आणि त्यातून काही मुद्दे अजून समजून घेऊ. आपला पहिला प्रश्न आहे, जर घड्याळात 9:30 वाजले असतील म्हणजे 9 वाजून 30 मिनिट झाले असतील तर त्याची आरशातील प्रतिमा किती वाजलेले दाखवेल. इथे कशातली प्रतिमा काढायची आपल्याला? आरशातील प्रतिमा. 9:30 वाजले आहेत म्हणजे कोणती घड्याळ दिली आहे? 12 तासाची घड्याळ. जेव्हा 12 नंतरचा टाईम दिला असेल, सपोज 13 वाजले असतील, 14 वाजले असतील, कितीपर्यंत 24पर्यंत जर दिलेला असेल 12 नंतरचा वेळ तर ती झाली 24 तासाची घड्याळ. परंतु इथे 9:30 दिलेला आहे म्हणजे आपल्याला 12 तासाची घड्याळ दिली आहे आणि आपल्याला माहिती आहे जर वेळ तास आणि मिनिटमध्ये दिला असेल आणि घड्याळ 12 तासाची असेल तर आपण कशामधून दिलेला वेळ वजा करणार, तर 11:60मधून म्हणजे 11 तास 60 मिनिटमधून वजा करणार. वेळ काय आहे 9:30, म्हणजे तासामधून तास वजा करणार आणि मिनिटमधून मिनिट वजा करणार. तर काय येईल उत्तर? 60मधून 30 गेले 30 आणि 11तून किती 9 गेले 3, सॉरी किती 2 म्हणजे 2.5. म्हणजे आपलं उत्तर काय आलं 2.5. आपण कोणतीही आकृती इथे काढली नाही किंवा त्या आकृतीवरून आपण ते उत्तर काढलं नाही, तर डायरेक्ट आपण दिलेला वेळ 11:60मधून वजा केला तर आपलं उत्तर काय आलं 2.5. म्हणजे जर घड्याळामध्ये 9:30 वाजले असेल तर त्याची प्रतिमा आरशामध्ये आपल्याला काय दाखवेल? 2.5 वाजलेले दाखवेल.
हेच आपण आकृती काढून सुद्धा काढू शकतो. आता ही आपण घड्याळाची आकृती काढली आणि यामध्ये किती वाजलेले आहेत? 9:30. जर आपण ही आकृती अशी काढून मागच्या साईडने पाहिली, जर आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची असेल कोणत्याही आकृतीची, कितीही किचकट आकृती असेल तरी आपण ती एका कागदावर काढून तिच्या मागच्या बाजूने जी आपल्याला आकृती दिसेल ती असते आरशातील प्रतिमा. तर आपण इथे पाहू शकतो की इथे काय असते, इथे 12 नंतर 1 आणि 2, म्हणजे 2 आणि 3च्या मध्ये हा तास काटा दिसतो आणि इथे 6वर मिनिट काटा, म्हणजे किती वाजले असतील? 2.5. या घड्याळीनुसार आपल्याला किती वाजले दिसेल? 2.5. आणि आपण या साईडने पाहिलं तर आपल्याला घड्याळीमध्ये किती वाजले आहेत? 9:30. म्हणजे जर घड्याळीत 9:30 वाजले असतील तर त्याची आरशातील प्रतिमा आपल्याला किती वाजलेले दाखवते? 2.5. अशा प्रकारे आपण कोणत्याही आकृतीची आरशातील प्रतिमा डायरेक्ट काढू शकतो. फक्त इथे आपल्याला वेळ तास आणि मिनिटमध्ये दिलेला आहे, त्यामुळे आपण अशी आकृती काढून उत्तर काढू शकतो. पण जर आपल्याला वेळ 9 वाजून 33 मिनिट किंवा 9 वाजून 34 मिनिट असा दिला असेल तर आपण एक्झॅक्ट उत्तर काढू शकत नाही, कारण ऑप्शनमध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिलेले असतील, त्यामुळे आपण एक्झॅक्ट उत्तर सांगू शकणार नाही. परंतु इथे एक्झॅक्ट टाईम दिला होता 9:30 वाजले, म्हणून आपण त्याची आरशातील प्रतिमा बघितली तर आपल्याला इथे डायरेक्ट ओळखायला येते 2.5. तर आपण ऑप्शन पाहू. पहिला ऑप्शन आहे 2 वाजून 37 मिनिट, दुसरा आहे 2:30, तिसरा आहे 9 आणि चौथा आहे 9:30. म्हणजे इथे 9:37 पण दिलं आहे आणि 2.5 पण दिलेलं आहे. म्हणजे आपण अचूक उत्तर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला हीच मेथड वापरायची आहे, ना की आपल्याला आकृती पेजवर काढून त्यावरून आपल्याला आरशातील प्रतिमा काढायची आहे. तर इथे उत्तर काय आहे आपलं? ऑप्शन बी 2.5. पुढचा प्रश्न आहे 5 वाजून 35 मिनिटे झाली असताना आरशामध्ये किती वाजलेले असेल? म्हणजे आपल्याला दिलेल्या घड्याळाची आरशातील प्रतिमा काढायची आहे. किती वाजले आहेत घड्याळात? 5 वाजून 35 मिनिटे, म्हणजे 5:35. याचा अर्थ 12 तासाची घड्याळ आहे. आपल्याला माहिती आहे 12 तासाची घड्याळ असताना असेल आणि तास मिनिटमध्ये वेळ दिला असेल तर आपण 11:60मधून दिलेला वेळ वजा करणार, म्हणजे तासामधून तास आणि मिनिटमधून मिनिट वजा करणार. आता 60मधून 35 गेले किती राहतील? 25 आणि 11तून 5 गेले राहतील 6. म्हणजे जेव्हा घड्याळामध्ये 5 वाजून 35 मिनिटे झाले असतील तेव्हा त्याची आरशामधील प्रतिमा किती वाजलेले दाखवेल? 6 वाजून 25 मिनिट. म्हणजे ऑप्शन सी हे आपलं उत्तर असेल.
पुढचा प्रश्न आहे, घड्याळमध्ये 8 वाजून 15 मिनिटे 35 सेकंद झाले असता आरशात किती वाजले असतील? म्हणजे 12 तासाची घड्याळ दिलेली आहे आणि टाईम कशामध्ये दिला आहे? तास, मिनिटे आणि सेकंद. म्हणजे 8 तास 15 मिनिट आणि 35 सेकंद झालेले आहेत. मग आपण काय करणार? 11:60लाच आपण कसं लिहू शकतो? 11 तास 60 मिनिट म्हणजे आपण असं लिहू शकतो 11 तास 59 मिनिट 60 सेकंद असं आपण लिहू शकतो. मग आता हा वेळ यामधून आपण वजा करणार, तासमधून तास वजा करणार, मिनिटमधून मिनिट आणि सेकंदमधून सेकंद. मग 60 सेकंदमधून 35 सेकंद गेले 25 राहतील. 59 मिनिटमधून 15 मिनिट गेले तर किती राहतील? 44 मिनिट. आणि 11तून 8 गेले किती राहतील? 3 तास. म्हणजे जेव्हा घड्याळात 8 वाजून 15 मिनिटे 35 सेकंद झाले असतील त्याच वेळेस त्याची आरशातील प्रतिमा काय दाखवेल? 3 वाजून 44 मिनिट 25 सेकंद. म्हणजे आपलं उत्तर असेल ऑप्शन बी, 3:44:25. अशा वेळेस आपण आकृती काढून त्याचं उत्तर काढू शकत नाही, कागदावर आकृती काढून आपण त्याचं उत्तर काढू शकत नाही, कारण इथे वेळ मिनिट आणि सेकंदमध्ये दिलेला आहे. त्यासाठी आपल्याला हीच किंमत वापरावी लागेल आणि त्यातून दिलेला वेळ वजा करावा लागेल, जेणेकरून आपलं योग्य उत्तर येईल. म्हणजे एक्झॅक्ट उत्तर काय? 3:44:25. इथे 3:44:35 सुद्धा दिलेलं आहे, परंतु आपलं योग्य उत्तर असेल ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे, घड्याळमध्ये 18 वाजले असतील तर आरशात किती वाजलेले दिसतील? टाईम काय दिला आहे? 18. 18 म्हणजे कोणती घड्याळ झाली? 24 तासाची घड्याळ. आणि आपल्याला माहिती आहे 24 तासाची घड्याळ दिलेली असेल तर आपण दिलेला वेळ कशातून वजा करणार? 2360 मधून वजा करणार. परंतु इथे डायरेक्ट डायरेक्ट तास दिलेले आहेत, म्हणून 2360 म्हणजेच काय? 23 तास 60 मिनिट म्हणजेच आपण 24 तास लिहू शकतो. म्हणून आपण 24 तासामधून 18 तास वजा करू तर कितीला राहतील? 24 तासामधून आपण 18 तास वजा केले तर आपल्याला काय मिळेल? 6 उत्तर. म्हणजे घड्याळामध्ये किती वाजलेले असतील तेव्हा 6. किंवा आपण 2360 मधून जरी वजा केलं 18 तर काय मिळेल आपल्याला? इथे 60ला 60 जशाच तसे राहतील आणि इथे आपल्याला काय मिळेल? 5. म्हणजे 5 वाजून 60 मिनिट झालेले असतील. 5 तास 60 मिनिट म्हणजे 6. मग आपल्याला इथे ऑप्शन एमध्ये पण दिसते 5:60 आणि ऑप्शन सीमध्ये सुद्धा 6 वाजलेले दिसतात. म्हणजे हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन डी, ए आणि सी. म्हणून हे आपलं योग्य उत्तर असेल.
5 वाजून 60 मिनिट म्हणजे 6 वाजले, म्हणून आपलं उत्तर ए आणि सी दोन्ही असल्यामुळे आपण इथे योग्य उत्तर सांगणार option D, A and C both. पुढचा प्रश्न आहे, घड्याळामध्ये 15 वाजून 45 मिनिटे 30 सेकंद झाले असतील तर आरशामध्ये किती वाजलेले आहेत? आरशातील प्रतिमा काढायची आहे आणि किती वाजलेले आहेत घड्याळामध्ये? 15 वाजून 45 मिनिटे आणि 30 सेकंद. म्हणजे कोणती घड्याळ आहे? 24 तासाची. आणि आपल्याला माहिती आहे 24 तासाची घड्याळ दिलेली असेल तर आपण दिलेला वेळ 30 60मधून वजा करतो, किंवा तो केव्हा जेव्हा तास मिनिटमध्ये दिलेला असेल, परंतु इथे वेळ तास मिनिट सेकंदमध्ये दिलेला आहे म्हणून आपण दिलेला वेळ 23 तास 59 मिनिट 60 सेकंदमधून वजा करणार, म्हणजे काय येईल? वजा 15 तास 45 मिनिट 30 सेकंद. उत्तर काय येईल? 30 इथे, आणि 59मधून 45 गेले किती राहिले? 14, आणि 23मधून 15 गेले राहिले 8. म्हणजे आरशातील प्रतिमा काय येईल? 8 वाजून 14 मिनिट 30 सेकंद. तर कुठे दिलं आहे उत्तर ऑप्शनमध्ये? तर ऑप्शन डी हे आपलं योग्य उत्तर आहे, कारण 8 वाजून 14 मिनिट 30 सेकंद झालेले असतील आरशामध्ये. अशा प्रकारे आपण 24 तासाची घड्याळ दिलेली असेल आणि टाईम तास मिनिट सेकंदमध्ये दिलेला असेल तर आपण या किंमतमधून आपण ती दिलेली किंमत वजा करणार किंवा दिलेला वेळ वजा करणार. म्हणून इथे आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. पुढचा प्रश्न आहे 1.230 म्हणजेच 1.230 तासचे रूपांतर तास मिनिट आणि सेकंदमध्ये करायचं आहे. तर आपण आधी काय लिहू? 1.230 तास म्हणजेच किती तास? 1 तास अधिक 0.230 तास. आता इथे आपल्याला एक्झॅक्ट तास मिळाले. आता आपण ह्या पॉईंटमधल्या तासाला मिनिटमध्ये कन्वर्ट करू, म्हणजे 0.230 तास म्हणजेच किती मिनिट? याला आपल्याला 60ने गुणावं लागेल मिनिटमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर. मग काय 0.230 गुणिले 60 मिनिट म्हणजे 13.8 मिनिट. आता 13.8 मिनिटलाच आपण असं लिहू शकतो, 13 मिनिट 13 मिनिटे अधिक 0.8 मिनिटे, म्हणजे इथे आपल्याला एक्झॅक्ट मिनिटे मिळाले. आता आपण ह्या मिनिटाचं रूपांतर सेकंदमध्ये करू, म्हणजे 0.8 मिनिटे याला आपण सेकंदमध्ये कसं लिहिणार? 0.8 गुणिले 60 बरोबर 8 सखम 48, म्हणजे किती होतील? 48 सेकंद.
म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट तास, मिनिट आणि सेकंद मिळाले. म्हणजे 1.230 तास म्हणजेच 1 तास 13 मिनिटे आणि 48 सेकंद. म्हणून आपलं उत्तर असेल 1 तास 13 मिनिटे आणि 48 सेकंद. कशाचं रूपांतर केलं आपण? 1.230 तास बरोबर 1 तास 13 मिनिटे आणि 48 सेकंद. अशा प्रकारे आपण दिलेला वेळ एक्झॅक्ट तास, मिनिट आणि सेकंदमध्ये कन्वर्ट करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, जर घड्याळामध्ये 7 वाजून 25 मिनिटे झाली असतील तर त्याची पाण्यातील प्रतिमा कोणता वेळ दाखवेल? इथे आपल्याला पाण्यातील प्रतिमा काढायची आहे. आतापर्यंत आपण आरशातील प्रतिमा कशी काढायची हे पाहिलं. आता आपल्याला पाण्यातील प्रतिमा कशी काढायची ते पाहायचं आहे. आपल्याला माहिती आहे, जर पाण्यातील प्रतिमा काढायची असेल तर दिलेला वेळ कितीमधून वजा करायचा? 18:30 मधून वजा करायचा. इथे काय दिलं आहे? 7 वाजून 25 मिनिटे म्हणजे 7 तास 25 मिनिट. म्हणून आपण तासामधून तास आणि मिनिटमधून मिनिट वजा करणार. 30मधून 25 गेले, राहिले 5 आणि 18तून 7 गेले, राहिले 11. म्हणजे दिलेल्या वेळेची पाण्यातील प्रतिमा काय असेल? 11 वाजून 5 मिनिट, म्हणजे ऑप्शन सी. वेळ दिला होता 7 वाजून 25 मिनिटे, तर त्याची पाण्यातील प्रतिमा काय असेल? 11 वाजून 5. पाण्यातील प्रतिमा काढण्यासाठी आपण दिलेला वेळ 18:30 मधून वजा करतो आणि हाच वेळ जर मिनिट, तास, मिनिट, सेकंदमध्ये दिला असेल तर त्यावेळेस आपण काय करणार? 18:30ला आपण 29 लिहू शकतो. 30 मिनिट म्हणजे 29 मिनिट 60 सेकंद असं सुद्धा लिहू शकतो, जेव्हा वेळ तास, मिनिट, सेकंदमध्ये दिला असेल तेव्हा. आणि या किंमतमधून आपण तो वेळ वजा करणार. प्रश्न आहे, जर घड्याळामध्ये 11 वाजून 45 मिनिट झाले असतील तर त्याची पाण्यातील प्रतिमा किती वेळ दाखवेल? म्हणजे काय काढायचं आहे तर पाण्यातील प्रतिमा आणि वेळ काय झाला आहे? 11 वाजून 45 मिनिटे. म्हणजे आपण दिलेला वेळ 18:30 मधून इथे वजा करणार. 18:30 म्हणजेच आपण असंही लिहू शकतो, 18ला आपण असं लिहू शकतो, 18 तास 30 मिनिट आहे इथे देऊन. मग आपण 18 तासला कसं लिहिणार? 17 तास, 1 तास इकडे घेतला आपण, 1 तास, 1 तास म्हणजेच किती? 60 मिनिटे. कारण इथे काय दिलं आहे? 45, पण आपल्याला इथे काय दिलं आहे? 30च मिनिट आहे. त्याच्यामुळे आपण इकडला 1 तास इकडे घेणार, मिनिटमध्ये कन्व्हर्ट करणार आणि ॲड करणार. 1 तास म्हणजे 60 मिनिट, इथे ऑलरेडी 30 मिनिट आहेत, याच्यामध्ये आपण इकडला 1 तास ॲड केला म्हणजे 60 मिनिट ॲड केली तर किती होईल? 17:90. म्हणून दिलेला वेळ 17:90 मधून आपण वजा करणार 11:45, म्हणजे 90मधून 45 गेले, 45 राहिले आणि 17तून 11 गेले, राहिले 6.
म्हणजे जर घड्याळामध्ये 11:45 झाले असतील तेव्हा त्याची पाण्यातील प्रतिमा काय दाखवेल? 6 वाजून 45 मिनिट, म्हणजे ऑप्शन बी. यासाठी काय केलं आपण? 18 तास, हे काय तास आणि हे काय मिनिट आहे, तर आपल्याला इकडे 45 दिलेलं होतं इथं, म्हणून आपण इकडला 1 तास इकडे ॲड केला आणि 1 तास म्हणजे 60 मिनिट, म्हणजे इथे काय होऊन जाईल 17 तास आणि 60 आणि 30 90 मिनिट, यामधून आपण दिलेला वेळ वजा केला. अशा प्रकारे दिलेल्या वेळेनुसार आपण तिथे ॲडजस्टमेंट करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, 8 पासून 3 वाजेपर्यंत तास काटा किती अंशातून फिरेल? म्हणजे इथे तो काटा किती अंशातून फिरेल किंवा तो किती अंश पार करेल, पूर्ण करेल हे विचारलेलं आहे. इथे कोन विचारला नाही म्हणून आपण घड्याळ काढू शकतो. आता आपल्याला माहिती आहे घड्याळामध्ये किती तास आहेत? 12 तास, आणि हा पूर्ण सर्कल म्हणजेच किती? 360 अंश. 360 अंशचे आपण 12 समान भाग केले तर प्रत्येक भाग किती होईल? 12 त्रिक 36, 30 अंशाचा होईल प्रत्येक भाग. म्हणजे 12 ते 1, जर तास काटा 12 पासून 1 पर्यंत येत आहे म्हणजे 30 अंशाचा कोन पूर्ण करतो. परत 1 पासून 2 पर्यंत येत आहे म्हणजे परत 30 अंशाचा कोन पूर्ण करतो. म्हणजे प्रत्येक 2 अंकांच्या मध्ये किती अंश असेल? 30 अंश. पण इथे काय दिलेलं आहे आपल्याला? तो काटा, तास काटा 8 पासून 3 पर्यंत किती अंशाचा अंश पूर्ण करेल? 8 पासून 3 पर्यंत म्हणजे इथे 8, म्हणजे सुरुवातीला तास काटा इथे असेल 8, नंतर 9, 10, 11, 12, 1, 2 आणि 3. म्हणजे आपण असं पाहू शकतो, इथे 30 अंश, इथे 30 अंश 60, इथे 30 अंश 90 अंश, परत 30 अंश म्हणजे 120, परत इथे 30 150, पुन्हा 30 180 आणि पुन्हा 30 म्हणजे 210. म्हणजे 8 पासून 3 पर्यंत येण्यासाठी किती अंश पार करावे लागतील? तर 210 अंश तास काट्याला पार करावे लागतील. म्हणजे उत्तर काय असेल? ऑप्शन सी 210 अंश. इथे जर तास काटा किंवा मिनिट काटा किंवा सेकंद काटा जरी विचारला असतं तरी सेम असतं, कारण 8 ते 9 म्हणजे 30 अंश, 9 ते 10 म्हणजे 30 अंश. जरी सेकंद काटा इथून इथपर्यंत जात असेल तरीसुद्धा तो 210 अंश पूर्ण करेल. तसंच मिनिट काटासुद्धा 8 पासून 3 पर्यंत जरी जात असेल तरी किती अंश पूर्ण करेल? 210 अंश. कारण इथून इथे जाण्यासाठी किती अंश असतो? 30 अंश. इथून इथे परत 30, असं करत करत 3 पर्यंत येण्यासाठी किती अंश पार करावे लागतील? तर 210 अंश. आपण 8 पासून कुठे जात आहोत? 3 कडे. आपण रिव्हर्स नाही जाऊ शकत, 8 पासून या साईडने नाही जाणार, कारण घड्याळामधले काटे ह्या दिशेने फिरतात.
कोणत्या? क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या दिशेने. त्याच्यामुळे आपण इथून इथे येणार आणि तो अंश किती पार करेल हे मोजणार. म्हणून आपलं योग्य उत्तर आहे 210 अंश, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न आहे 114 मिनिटे म्हणजे किती सेकंद? आपल्याला माहिती आहे 1 तास म्हणजे किती मिनिट? 60 मिनिट. आणि 1 मिनिट म्हणजे किती सेकंद? 60 सेकंद. इथे आपल्याला मिनिटचं कन्व्हर्शन सेकंदमध्ये करायचं आहे. 114 मिनिटे याला आपण सेकंदमध्ये करायचं तेव्हा काय करणार? 114 गुणिले 60 करणार. म्हणजे काय येईल उत्तर? 114 गुणिले 60 6840 सेकंद. म्हणून आपलं योग्य उत्तर काय असेल? ऑप्शन बी. मिनिटचं कन्व्हर्शन तास सेकंदमध्ये करायचं तेव्हा आपण त्याला 60ने गुणतो, म्हणून उत्तर येईल 6840, ऑप्शन बी. अशा प्रकारे आपण घड्याळ आणि त्याच्या आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा कशा काढायच्या ते पाहिलं. अशा प्रकारे तुम्ही जास्तीत जास्त सराव करू शकता. आणि आता आपण पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक पाहू आणि त्यावरील प्रश्न पाहू.